राजाचे फल श्रवण केले असता वैभव अचल होते. प्रधानाचे फल श्रवण केले असता कुशलता प्राप्त होते. अग्रधान्यशाचे फल श्रवण केले असता लक्ष्मी स्थिर होते. मेघाधिपतीचे फल श्रवण केले असता वाणी सुरस होते. रसाधिपतीचे फल श्रवण केले असता धार्मिक बुद्धी स्थिर होते. पश्चात धान्याधिपतीचे फल श्रवण केले असता दीर्घायुष्य प्राप्त होते.
थांब थांब.
चैत्रे पुण्यमये वसंत समये नव्यं फलं वार्षिकं नित्ययः शृणुष्यादेव वनिता.
हिरवं दिसू राहिलं, तेवढं वाढू का? निळसर.
देवेशं त्रैलोक्यं तिमिरापह.
अग्रे स्थापित शास्त्रोक्त वेदोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अस्माकं सकुटुंबानां समस्त. ओम भूः ओम भुवा ओम स्वाहा ओम महा ओम जनाम तपाम सत्यम आपो ज्योतिर्संवृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम. ओम नमो भगवते श्री साईनाथाय.
ओम नमो भगवते.
असता सिद्धी प्राप्त होतात. स्वस्ति श्री सूर्य सिद्धांतमतेन समस्त जगत उत्पत्ती स्थिती लयकारक श्री महाविष्णोर्नाभिकमलोद्भवस्य वर्तमान ब्रह्मणः परमायुतर्वर्षशतं तत्रार्धं या.